राज्यसभेचा सदस्य होण्यासाठी एखाद्या व्यक्तीला जर राज्यसभेचा सदस्य व्हायचा असेल तर त्यासाठी पात्रता आणि अटी. राष्ट्रीयत्व: तो उमेदवार भारताचा नागरिक असावा. त्याचे वय किमान 30 वर्ष असावे. मतदार म्हणून नोंद: उमेदवार भारताच्या कोणत्याही राज्यातील मतदार यादीत नोंदलेले नाव असावे. इतर अटी: उमेदवार भारत सरकारच्या सेवेत असू नये. सरकारी कर्मचारी नको. मानसिकदृष्ट्या विकृत नसावा. दिवाळखोर घोषित झालेला नसावा. कोणत्याही गंभीर गुन्ह्यात दोषी ठरलेला नसावा. राज्यसभा निवडणूक पद्धत: सदस्यांची निवड प्रत्यक्ष जनतेतून नाही, तर संबंधित राज्याच्या विधानसभांमधून प्रमाणानुसार निवडून केली जाते. एकूण सदस्य संख्या 250. यापैकी 12 सदस्य राष्ट्रपती नियुक्त करतात. नियुक्ती सदस्य: राष्ट्रपती 12 सदस्यांची नियुक्ती करतो, जे साहित्य, विज्ञान, कला, समाजसेवा इत्यादी क्षेत्रातील विशेष कार्य करणारे असतात. उदाहरणार्थ, जर एखाद्याला महाराष्ट्रातून राज्यसभेवर जायचे असेल तर तो महाराष्ट्रातील मतदार यादीत नोंदलेले असावा आणि महाराष्ट्र विधानसभेतील आमदारांनी त्याला मतदानाने निवडले पाहिजे. Please like, share, comment और subscribe. Thanks for watching my video.